नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कच्ची केळी घेतलेली आहेत आपण ह्या ठिकाणी. कच्च्या केळीपासून आपण एक मस्त चटपटीत पदार्थ बनवणार आहोत. तर वेळ न घालवता चला पदार्थाला सुरुवात करूया. तर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे जास्तीत जास्त माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अशा पद्धतीने आपण केळी सोलून घ्यायची आहे, त्याचं वरचं साल काढून टाकायचं आहे. जेव्हा आपण हे साल काढणार आहोत तेव्हा हाताला थोडंसं तेल लावून घ्या, कारण केळींच्या सालाला थोडासा चीक असतो, तर तो चीक हाताला चिकटतो, तो साबण लावूनही तसा जात नाही. त्यामुळे तेल लावून घेतलं तर हा व्यवस्थित तुम्हाला काढता येईल आणि हातही सेफ राहतील, चिकट होणार नाहीत. आणि अशा पद्धतीने केळीचं साल आपण काढून घेतलं की एका बाउलमध्ये हे स्लाइस कट करून घ्यायचे. जसं बटाटा भजीसाठी आपण स्लाइस कट करतो पातळ पातळ, तसे एकदम पातळ करून घ्यायचे. जेवढे पातळ तुम्ही करता येतील तेवढे पातळ करायचे. स्लायसरवर केले तरी चालू शकतात. मुलांच्या, लहान मुलांच्या किंवा मोठ्यांच्या सगळ्यांच्याच आवडती ही रेसिपी बनणार आहे. बघा मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही स्लायसरवर सुद्धा कट करून घेऊ शकता, पण स्लायसरलाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतरच त्याच्यावर कट करून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान पातळ तयार झालेले आहेत हे. आता एका बाउलमध्ये सगळे आपण काढून घेणार आहोत. जेवढ्या केळी आपण ह्या ठिकाणी घेतल्या होत्या त्या सगळ्यांचे स्लायसेस आपण करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतरच हे त्याच्यामध्ये सोडायचे आहेत आणि अगदी कडक होईपर्यंत, लालसर होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. झाऱ्याने उलट सुलट करून दोन्ही बाजूनी हे व्यवस्थित तळून घ्या आणि रंग असा आला पाहिजे. हा मी एकदम चाळणीसारखा झारा घेतलेला आहे, बारीक चाळणीसारखा, तर त्याच्यामधून तेल पूर्ण निचरून जातं. तर अशा पद्धतीने त्यातलं सगळं तेल काढून टाकायचं आहे, अगदी हलवून हलवून व्यवस्थित, तेल नाही राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि व्यवस्थित तळून झाले की आपल्याला हे एका पेपरवरती काढून घ्यायचे आहेत आणि पसरून ठेवायचे आहेत, म्हणजे त्यातलं जे ऑइल असतं ते ऑइल पेपर ॲब्झॉर्ब करून घेईल. आता राहिलेले पण आपण तळून घेणार आहोत. माझ्या इथे घरची केळी तयार झालेली होती आणि एकदम मोठाच्या मोठा घड तयार झाला होता. तर म्हटलं आता ह्या एवढ्या मोठ्या घडाचं काय करायचं, तर म्हटलं चला आता हा पदार्थ तयार करूयात. आता एका स्टीलच्या बाउलमध्ये आपण हे सगळे काढून घेतलेले आहेत तळलेले. आता हे थोडंसं गार झालं की ह्यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स ॲड करून घेणार आहोत आपण. तर ह्यामध्ये काळं मीठ घालून घेतलेलं आहे आपण 1 चमचा, तसेच जिरेपूड घालून घ्यायची आहे 1 चमचा. चमचाभर मिरीपूडसुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायची आहेत. लहान मुलांसाठी आपण हा पदार्थ करणार असू तर मिरीपूड स्किप केली तरी चालू शकतं. 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, ते पण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. 2 चमचे ह्यामध्ये आपण चाट मसाला घालून घेतलेला आहे. तसेच कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे ह्यामध्ये 1 चमचा. आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स आता हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तयार आहेत आपले केळा वेफर्स. पावसातनं आनंद घ्या. धन्यवाद.